नमस्कार मित्रांनो, Marathi Guru या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की जातीचा दाखला किंवा caste certificate बनवण्यासाठी तुम्हाला कुठली कागदपत्रे किंवा डॉक्युमेंट लागतात, तर याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तसेच तुमच्या जातीच्या ऑनलाईन नोंदी कशा काढायच्या आहेत, प्रवर्गनिहाय पुरावे किती वर्षापर्यंतचे जोडावे लागतात, ॲप्लिकेशन कसं करायचं, किती पैसे लागतात आणि किती दिवसानंतर अप्रुव्हल होतं, तर याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यासाठी तुम्हाला हा संपूर्ण व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. तर चला मग व्हिडिओला सुरुवात करू. तर आधी आपण कुणबी जात प्रमाणपत्र मिळवण्यासाठी किंवा ओ बी सी सर्टिफिकेट मिळवण्यासाठी पुरावे कसे मिळवायचे, त्यानंतर तुम्हाला कुठली डॉक्युमेंट जोडायची आहेत किंवा ॲप्लिकेशन कसं करायचं याची माहिती बघणार आहोत. त्यानंतर अदर कास्टसाठी म्हणजेच S C, S T, O B C, S B C किंवा व्ही जी एन टी अशा जातीचा दाखला बनवण्यासाठी तुम्हाला कुठली कागदपत्र लागणार आहेत त्याची माहिती बघणार आहोत. तर कुणबी पुरावा मिळवण्यासाठी तुम्हाला तीन महत्त्वाची कामं करायची आहेत. पहिलं काम म्हणजे आपल्या पूर्वजांची ऑनलाईन नोंद शोधून तुम्हाला प्रिंट काढायची आहेत आणि दुसरं काम करायचं की काढलेली प्रिंट घेऊन साक्षांकित प्रत मिळवण्यासाठी तहसीलदारांकडे पाच रुपयाचे तिकीट लावून अर्ज करायचा आहे. त्यानंतर दिलेल्या कालावधीत तुम्हाला तुमचा कुणबी पुरावा ताब्यात घ्यायचा आहे. तर ही तीन महत्त्वाची कामं तुम्हाला करायची आहेत. तर आपल्या पूर्वजांच्या ऑनलाईन नोंदी कशा काढायच्या आहेत, तर नोंदी काढण्यासाठी गुगलमध्ये सर्च बॉक्समध्ये तुम्हाला तुमच्या जिल्ह्याचं नाव टाकायचं आहे. जिल्ह्याचं नाव टाकल्यानंतर dot G O V dot in Kunbi Nondi असं नाव टाकून तुम्हाला सर्च करायचं आहे. तर एक्झाम्पल म्हणून मी Dhule district dot G O V dot in Kunbi Nondi हे सर्च केलेलं आहे. त्यानंतर इथं तुम्ही खाली बघू शकतात की कुणबी डॉक्युमेंट या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला कुणबी डॉक्युमेंटमध्ये किंवा कुणबी नोंदीमध्ये तुमच्या जिल्ह्यासमोर क्लिक here या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर ओके ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. ओके केल्यानंतर एज्युकेशन या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. एज्युकेशन या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर तुमच्या तालुक्यातील जेवढी गावं असतील त्या सर्व गावाची लिस्ट तुमच्या समोर दिसेल. तर तुमचं जे गाव असेल ते गाव तुम्हाला इथे सिलेक्ट करून घ्यायचं आहे. गाव सिलेक्ट केल्यानंतर तुमच्या जिल्हा परिषद शाळेची जी रजिस्टर वही असेल किंवा नोंद वही असेल ती नोंद वही तुमच्या समोर येईल. तर ती पी डी एफ फाईल तुम्हाला ओपन करून घ्यायची आहे. P D F file open केल्यानंतर तुमच्या जिल्हा परिषदेच्या शाळेत जे तुमचे पूर्वज असतील तर त्या पूर्वजांचं नाव तुम्हाला या रजिस्टर नोंद वहीमध्ये तुम्हाला शोधून घ्यायची आहे. ज्या पेजवर त्यांचं नाव असेल ते पेज तुम्हाला प्रिंट काढून घ्यायची आहेत. तर अशा पद्धतीने अगदी दोन मिनिटात तुम्ही तुमच्या पूर्वजांच्या ऑनलाईन नोंदी काढू शकतात. त्यानंतर कुणबी जात प्रमाणपत्र कसं मिळवावं, तर कुणबी जात प्रमाणपत्र मिळवण्यासाठी तुम्हाला अर्जदाराचा रहिवासी दाखला किंवा आधार कार्ड, त्यानंतर अर्जदाराच्या शाळा सोडल्याचा दाखला किंवा बोनाफाईड सर्टिफिकेट, वडिलांच्या शाळा सोडल्याचा दाखला, आजोबाच्या शाळा सोडल्याचा दाखला किंवा महसुली पुरावा, त्यानंतर वंशावळ वडील, आजोबा, पंजोबा काढून त्याची पुराव्यानिशी जुळवावी लागणार, तसेच जुने फेरफार आणि तहसील कार्यालयाकडून मिळवलेला कुणबी पुरावा. जर कुणबी पुरावा हा मोडी लिपीमध्ये असेल तर त्याचे अनुवाद करणे गरजेचं आहे. त्यानंतर अर्जदाराचे रेशन कार्ड, वंशावळ प्रतिज्ञापत्र, इत्यादी कागदपत्रे जोडून वंशावळ जुळलेल्या अर्जदाराने सेतू किंवा माही सेवा केंद्रातून तहसीलदाराकडे परिपूर्ण प्रस्ताव सादर करावा. त्यानंतर अर्ज सादर केल्यानंतर पंचेचाळीस दिवसात दाखला मिळण्याची व्यवस्था असून अर्जातील त्रुटी माहिती अर्जदाराला मोबाईलवरच समजणार आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही कुणबी जात प्रमाणपत्र बनवू शकतात. त्यानंतर अदर कास्टसाठी म्हणजेच S C, S T, O B C, V G N T या कास्टसाठी तुम्हाला कुठली डॉक्युमेंट किंवा कागदपत्र लागणार आहेत. तर डॉक्युमेंटमध्ये अर्जदाराच्या शाळा सोडल्याचा दाखला किंवा बोनाफाईड सर्टिफिकेट, वडिलांचा शाळा सोडल्याचा दाखला, आजोबाचा शाळा सोडल्याचा दाखला किंवा मृत्यू सर्टिफिकेट, त्यानंतर आधार कार्ड, रेशन कार्ड, स्वयंघोषणापत्रक आणि पासपोर्ट साईज फोटो इतकी डॉक्युमेंट तुम्हाला caste certificate बनवण्यासाठी किंवा जातीचा दाखला बनवण्यासाठी लागणार आहेत. प्रवर्गनिहाय पुरावेमध्ये ओ बी सी कॅटेगरीसाठी एकोणावीसशे सदुसष्टचा ओरिजिनल पुरावा, एस सी कॅटेगरीसाठी एकोणावीसशे पन्नास पूर्वीचा ओरिजिनल पुरावा, त्यानंतर व्ही जी एन टी कॅटेगरीसाठी एकोणावीसशे एकसष्टचा ओरिजिनल पुरावा, एस बी सी कॅटेगरीसाठी एकोणावीसशे एकसष्टचा ओरिजिनल पुरावा आणि एस टी कॅटेगरीसाठी एकोणावीसशे एकोणपन्नास पूर्वीचा ओरिजिनल पुरावा जोडावा लागेल. तर हे प्रवर्गनिहाय पुरावे तुम्हाला जोडावे लागतील. तर caste certificate किंवा जातीचा दाखला कसा बनवायचा याचा संपूर्ण डिटेलमध्ये व्हिडिओ आपल्या यूट्यूब चॅनलवर दिलेला आहे. तो व्हिडिओ बघून तुम्ही घर बसल्या तुमच्या मोबाईल किंवा लॅपटॉपने फक्त तेहतीस रुपये तुमच्या जातीचा दाखला बनवू शकतात. त्या व्हिडिओमध्ये तुम्हाला लाईव्ह प्रूफ जातीचा दाखला किंवा caste certificate काढून दाखवलेला आहे. तर जातीचा दाखला बनवण्यासाठी जास्तीत जास्त कालावधी हा पंचेचाळीस दिवसाचा दिलेला असतो, पण त्याआधी आपण caste certificate हे व्यवस्थित ॲप्लिकेशन केलेलं असेल, व्यवस्थित पुरावे जोडलेले असतील तर दहा ते पंधरा दिवसानंतर सक्सेसफुली अप्रुव्हल होऊन जातो. तर अशा पद्धतीने caste certificate बनवण्यासाठी किंवा जातीचा दाखला बनवण्यासाठी कुठली कागदपत्र लागतात, ॲप्लिकेशन कसं करायचं आहे, किती पैसे लागतात, तर याची संपूर्ण माहिती पाहिलेली आहे. जर याच्या व्यतिरिक्त तुम्हाला काही माहिती विचारायची असेल तर कमेंट करायची आहे आणि व्हिडिओ आवडल्यास तुमच्या मित्रांमध्ये शेअर करायचा आहे.